सकाळ सकाळ शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. झाला का चहा सर्वांचा? तर आता माझा चहा काय मी अजून बनवला बनवला नाही सकाळ सकाळी उठल्या उठल्या. तर आता मस्तपैकी आता पहिल्यांदा मला स्वयंपाकच मी बनवून घेते आणि नंतर निवांतमध्ये असा चहा बनवते. तर ह्याने चालून आल्यावर ना मी चहा बनवते, तोपर्यंत माझा आणि माझा स्वयंपाक सगळा होऊन जातो. तर आता दुधाची गाडी येईल आणि मस्तपैकी आता खूप छान असं वातावरण झाले बाहेरचं. तर ढगाळ असं वातावरण आणि झेंडूची फुलं, इकडं जास्वंदीची फुलं, मस्त असं वातावरण सकाळ सकाळी असं गार गार मस्त छान असं फिरावं वाटतं. तर स्वतःसाठी असं पाच मिनिटं घालवली इकडं बाहेर फिरण्यासाठी. किचनमध्ये पण थोडा निम्मा अर्धा स्वयंपाक बनवून ठेवला. तर किती छान असं धुकं पडलंय मस्तच आणि झाडातून थोडं थोडं असं धुकं पडलेलं दिसतंय या. आणि पावसाळी वातावरण पण दिसतं थोडं थोडं सकाळ सकाळी. तर तोपर्यंत दुधाची गाडी आली, दूध शोधून घेतलं, गॅसवर ठेवलं आता तापायला. मस्तपैकी आता दूध पण तापतंय आता आपलं. तर इकडं मला भात आता बनवायचा आहे. तर ह्यो लालगा भात आहे, केरळमध्ये हा लालगा भात मिळतो असा, तांदूळ सगळंच मिळते ती, पण हा लालगा भात आहे. तर हे दोन तीन पाण्यानं असा धुवून घेतला, गरम करून असा चांगला उकळून दिला आणि मस्तपैकी आता कुकरला दोन तीन आता शिट्ट्या करून घेते. मीठ टाकून ठेवलं या, तोपर्यंत दूध पण आपलं तापतंय, इकडं पाणी पण तापतंय या. तर चांगला भात असा गिर शिजला की मस्तच खायला छान छान लागतो असा. तर दूध पण तापून घेतलं मुलांच्यासाठी, असं गरम गार करायला ठेवलंय आता दूध आता इकडं. तर ज्यूस बनवायसाठी इकडं केळाचा मला. तर बाहेरचं वातावरण पुन्हा एकदा आता निम्मार्धी कामं केली आणि मी बाहेर गेले आता. मस्तपैकी असं छान वातावरण. तर असं किचनमध्ये थोडं बाहेर थोडं असं माझं सतत चालूच असतं. तर इकडं भाताची कणी आहे या, भात शिजलाय आता. तर ही भाताचं बघा पेजवणी आहे. तर ही भात चांगला शिजलाय आणि दोन तीन पळ्या असा भात घेतला, चांगला गिर असा शिजलाय आणि ही भाताचं पेजवण्यात असं मिक्स करून घेतलं आणि हे असं सकाळ सकाळी मुलासनी प्यायला देते मी. तर हलका हलका नाश्ता या मस्तच आणि लहान मुलं अशी आवडीनं खाते ते, खूप छान लागतं आणि त्यात मीठ असल्यामुळं तर चव पण चांगली लागते मस्तच. तर मला इकडं मासं पण तळायचं तळाय घेतले ते मी आणि तोपर्यंत इकडं गरम पाणी पण आता मला पिण्यासाठी ग्लासात ठेवले गार करायला. तर मला आता भाजी बनवायची आहे. हे कवळ्या शेंगा आहेत त्या चवाळीच्या मस्तच अशा.
तर केळाचा ज्यूस पण <laughs> बनवून घेते. तोपर्यंत यांनी इकडे येऊन किचनमध्ये येऊन उभं राहिलं. माझा निम्मा स्वयंपाक बनवायचा झाला आणि आता म्हटलं आता चहा बनवायला घ्यावा. तोपर्यंत इकडं आता तीन गॅस पण असं शिल्लक नाही. भाज्या बनवायच्या चालल्या त्या आणि केळं केळाचा ज्यूस पण बनवायचा आहे आणि चहा पण बनवायचा आहे. तर सगळं संगत असा स्वयंपाक माझा सतत चालूच असतो नेहमी. आता सकाळ सकाळी गडबड पण होऊन जाते मस्त. तर छान वाटतं असं आणि आपली दिवसभराची कामं पण सगळे उरकून जाते ते मस्त. तोपर्यंत बाहेरचं वातावरण इतकं छान झालेलं होतं की त्याने मला हाक मारली, मला म्हटलं इकडे ये, बाहेर धुकं किती छान असं पडले मस्तपैकी आता बघायला. तोपर्यंत मी बाहेर गेली फोन असाच ठेवून आता, तर फोन असा थोडा <laughs> चालूच राहिलेला. तर मस्तपैकी आता स्वयंपाक आता बनवून घेते आता तो निम्मा अर्धा, आता मुलं पण उठले आता. तर सकाळ सकाळचं असं ऊन पण पडलेलं नव्हतं आणि मस्तच असं वातावरण झालेलं, खूप छान छान असं. आणि जास्वंदीची फुलं इतकी म्हणजे जिकडं बघल तिकडं लाले लालच दिसत होते. तर झेंडूची फुलं, जास्वंदीची फुलं, वाव मस्तच. आणि तुळशी पण आपल्या इतक्या दारात उगवलेली आहे की बासच. तर फोन असा <laughs> माझ्याकडं चालूच राहिलेला होता. <clears throat> तोपर्यंत इकडं ह्या भाज्या बनवून घेतल्या मी, भात पण बनलाय. आणि ह्या भाजीत मला वल्ल खोबरं आणि हे चिंचेचं पाणी आहे आता ओतून घेते. आता मस्तपैकी ह्या सुक्या भाज्या छान छान लागतात. केरळमध्ये इकडे ह्या भाजीला आवेल असं म्हणते ते. तर गाजरं, बटाटो आणि शेवगे शेंगा असल्या तरी चालते त्या. तर त्याच्यावर मी आता जे चवळीची शेंग घेतलेली आहे, टोमॅटो टाकलेला आहे मस्तपैकी आणि ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आणि मासे पण इकडे शिजले ते मस्तपैकी. आणि चहा पण बनवायचा चाललाय. म्हणजे गॅस सकाळ सकाळी ही तीन गॅसची भांडी येते, शिल्लक काही नसते ते दहा वाजेपर्यंत. तर ही कालचं दूध होतं आणि ही मगाशी सकाळी आलेलं दूध. तर ही कालचं दूध तापून घेतलेलं आधी सगळं ओतून संपवून टाकलं. म्हणजे ही दिवसभर आपलं सकाळचं ताजं ताजं दूध आहे ते राहतं. आणि केळाचा ज्यूस बनवायचा, ह्याच्यात ताजं दूधच मी ओतलेलं आहे मस्तपैकी. केळाचा ज्यूस असं बनवून घेतला आणि मुलांच्यासाठी आता प्यायला देते आता.
या चहा बिस्किट खायला.
तोपर्यंत ह्यांनी इकडं यांचा चहा आणि बिस्किट खायचं चालू झाले. तर भात पण आता नितळून घेतलाय. आता मला डबं भरायचं आहे. तर मस्तपैकी आता सकाळ सकाळचं गडबड चालू आहे. तर ह्यो भात बघा किती फडफडीत आणि छान झालेला आहे मस्तपैकी आणि चांगला गिर पण शिजवून घेतलेला आहे. तोपर्यंत इकडे मला चहा पण प्यायचा होता. तर मी वाटीत असं माझा चहा पिणं चालू असतं. तर स्वयंपाक करत करत पाणी पिणं, चहा पिणं असं चालू असतं. तर ह्यांचे आता फोनमध्ये काहीतरी ह्यांचं चाललंय आता <laughs> मस्तच. आणि मुलं पण इकडे बसले ते. तर बिस्किट आणि चहा मी खाऊन घेतलं आणि इकडे गरम पाण्यात आता ववा आणि जिरं टाकलेलं होतं.
शेंग बारडी कुठे गेली रे?
मस्तपैकी आता पाणी तापवून पण घेतलं. तर मला इकडे शेवाळ्या बनवायच्या होत्या. तर ही कोथिंबीर बघा आता मी ही पाणी आता अशी बघा मातीच्या भांड्यात अशी ठेवल्या. तर चांगली खंगळून घेतली, म्हणजे रेती सगळी नितळून जाते आता. खूप छान असं जिऱ्याची फोडणी देऊन आता मला शेवाळ्या भाजून घ्यायच्या होत्या, भाजून पण घेतल्या आणि छान छान अशा शेवाळ्या बनवून घेतल्या मस्त. आणि कांदा, मिरची, शेंगदाणा झणझणीत आणि चमचमीत खूप छान असं झालेलं आहे. तर कोथिंबीर जरा भरपूर अशी टाकून घेतली आणि शेवाळ्या पण आता टाकते आता. तर शेवाळ्या आता हलका हलका नाश्ता आता बनवून घेतला आता मस्तच आता. तर इकडे मला खजूर आता धुवून घ्यायचं होतं, तर खजूर पण धुवून घेतलं आणि चांगलं हडकत ठेवलं इकडं. गरम पाणी मला आता या बाटलीत शोधून घ्यायचं होतं, तर गरम पाणी पण आता शोधून घेते आता मस्तच पैकी आता. म्हणजे जिरं हे सगळं बाजूला होते तोपर्यंत इकडं आपली शेवाळ्या पण शिजल्या त्या. चला तर मग बाय बाय, भेटू असं पुढच्या व्हिडिओ.